आपण कोणाचा आदर्श घ्या हे आपल्याला माहीतच नाही, आपण विसरत चाललो. आपण ते ड्रीम इलेव्हन, आता मधात एक न्यूज आली होती की दारूची विक्री वाढली म्हणून, कारण की तरुण बेरोजगार आहे, तो काय करते, सगळं फ्रस्ट्रेशन दारूवर काढते. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, आपण काहीतरी विसरत चाललो. आपले आदर्श कोणाला घ्या, आपण घेतो हे फालतू जे हिरो आहेत की नाही, जुबा केसरी, ड्रीम इलेव्हन पे आओ ना महाराज, आणि हे जे क्रिकेटर आहेत की नाही, होपलेस क्रिकेटर, हे नुसतं पैशासाठी क्रिकेट खेळतात. याले देशाफेशाचं काही घेणं नाही आहे. पहिले होता तो टाईम, त्या टाईमात क्रिकेटचं एक वेगळं महत्त्व होतं. आता याले फक्त पैसा पाहिजे. BCCIला काय पाहिजे? पैसा. आणि याले खेळाडू पैसा पाहिजे. ॲडव्हर्टाईज करतात, पैसे भेटतात, झाला संपला विषय याचा. याले देशाची तीळ मात्र घेणं देणं नाही आहे. आपला आदर्श कोण पाहिजे माहीत आहे काय? हे चंद्रशेखर आझाद, भगतसिंग असे आपले आदर्श पाहिजेत. आपण आदर्श कोणाला मानून राहिलो? हे होपलेस. क्वालिटी बदलली. पहिले पिक्चर होते राजेश खन्ना, दिलीप कुमार, सुनील दत्त, फिरोज खान, त्याच्यानंतर कादर खान साहेब, अमरीश पुरी साहेब, प्राण साहेब, असे एक एक वेगळीच, मिथून, अमिताभ बच्चन, जितेंद्र, हे एक वेगळंच होतं. याचे जे पिक्चर होते ना, ते पिक्चर होते. आता काय सगळा नांगळेपणा आहे. बस पिक्चर बनवा झाला म्हणजे हिरोईनले बिकनी घालून दिली की झालं ते चार पाच दोन तीन गाणे, ते काय ते जे बॉडी दाखवायचं. पहिले कॅमेरा चेहऱ्यावर होता, आता कॅमेरा खाली यायला. यायले कारणीभूत डायरेक्टर, प्रोड्युसर नाही आहेत, आपण आहो आपण, कारण की आपण पाहायला जातो. आपण विरोध करत नाही. अरे विरोध करायसाठी की नाही बलिदान द्यावं लागते, बलिदान. चंद्रशेखर आझाद, मैं आझाद था आझाद हूँ.
कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट।
तुमची विचार करण्याची शक्ती आहे ना शून्य झाली आहे, शून्य. कारण की आपण आज स्क्रीनला टाईम देऊन राहिलो, ढकल वरते, ढकल वरते, ढकल वरते. तुम्ही 2 मिनिट की मॅगी, एक मिनिट का इंस्टाग्राम, झालं आपलं जीवन. काय बेरोजगार तरुण आहे की तरुण एवढी मोठी शक्ती आहे, खूप मोठी, देशाची दिशा आणि दशा बदलू शकते. पण हे कुठं भंगार कुठं थांबेल आहे काय माहीत. स्वतःचा विनाश होणार आहे एक दिवस. एक दिवस मृत्यू हा येणार आहे, मरण हे येणार आहे. ते कसं येईन हे माहीत नाही, पण येणार आहे, एक दिवस मरणार आहे. मग मरण्यापेक्षा, असं फालतू मरण्यापेक्षा काहीतरी करून जा ना, काहीतरी असं बनून जा की लोकांनी तुमचा आदर्श घेतला पाहिजे. जन्माले आले, मेले, गेले, नेऊन टाकलं, जाळून टाकलं, विषय संपला. हा हा, काहीतरी योग्य करा.
मूर्ख लोकांचा, कोणत्या लोकांचा? मूर्ख लोकांचा देश हा, मूर्ख लोकांचा. एक लेडीज आहे, ते गाडीवर उभी राहून ते जो तो पोरगं ते नावावर जे करत होतं ना ॲक्शन, ते गाडीवर उभी राहून करू राहिली ते पब्लिकमध्ये. म्हणजे एवढी आपण मूर्खताची जे एक सीमा असते ना, ते आता पार केली. मेंटल झाले, अर्धे होणार आहेत. काय स्वतःले सुधारायसाठी काहीतरी करा, योग्य निर्णय घ्या. मनुष्य जन्म पुन्हा नाही. लोक म्हणतात सात जन्म भेटतात, घंटा माहीत नाही सातवा जन्म कुत्र्याचा आहे कोणाचाही, हाच सातवा जन्म आहे हे थोडी माहीत आहे. एकच जन्म भेटला ना, तो सात जन्माबरोबर जगा. उठो, जागो.